गाईज, माझा न्यू ब्लॉग आणि आम्ही आज Ludo खेळत आहोत.
आम्ही आज आज आम्ही Ludo खेळणार आहोत. तर इथं आम्ही चौघी जण आहोत. आमची चपल्या दिसतात मग जाऊ दे तर राहू दे. तर आम्ही दाराजवळ बसलेलो आहोत.
आमचं
आज आम्ही Ludo खेळणार आहोत. चौघा जणांचा आहे. बघूया कोण पहिला नंबर काढतोय आणि दुसरा नंबर कोणाचा असेल. हारेल त्याला, हारेल तो
काय नाही ग,
शंभर कॅडबरी देईल बस.
जाना तिकडे उडत. मला माहित आहे, मला कसं होत नाही.
बंदूक.
नक्कीच गाईज, आमचा ब्लॉग तुम्ही पण बघा. आम्ही फर्स्ट टाइम ब्लॉग काढत आहोत.
हा, Ludo खेळतो. खरं चालू करू.
Ludo खेळतो, उसमें ही मजा होता है ना.
ए सलमान खान, ए सलमान खान, ए तू पण काय घेतेस का नाही?
एक हे
म्हणजे असं कुठं जाताना
तो सो गाईज, माझा Ludo चालू झालेला आहे.
ओढणे बिडणे घेतेस ना?
मी चौघा जणांचा Ludo आलाय, पण आमचा याच्यामध्ये दिसत नाही.
घेतेस ना?
फ्लॅश लाईट जास्त कमी करायला लागेल का जास्त करायला मला माहिती.
घेत जायचं ओढणे बिडणे.
कमी कर.
पण ते आता हा बघा, बघू शकता तुम्ही. आम्ही चौघे जणांचा आम्ही चालू करत आहोत आता.
तुम्ही पोरगे आहेत, पोरशी नाहीत तुम्ही.
तुम्ही आमचा ब्लॉग बघू शकता.
हा, तू उडव बाबा.
काय बरोबर ना तू सोनू?
पोरींचं कोणाचं काही कोणचं काय नाव आहे.
आणि हिचं नाव सोनू आहे. माझं पण नाव सोनूच आहे. आम्ही सोनू सोनू आहे.
नमस्ते.
नमस्ते. आणि हिचं नाव दर्शन आहे, तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही तिचे बिग फॅन आहे. तर तिचेच आम्ही युट्यूबवर आता काढत आहोत व्हिडिओ.
झाला चालू, झाला चालू.
आणि हिचं हिचं नाव देवयानी आहे. ती माझ्या बहिणीची मुलगी आहे. एवढा भाषण द्यायची गरज नाही.
हा कर आता.
ए थांब, ही सापड भगवान कसं बेकार
मी नाही पाडलं. मी नाही ए, मी
होते ना.
कर
ए!
मतलब गजब.
ना. असं असंच जर तुम्ही मध्ये मध्ये या करत चिटिंग असे चिटिंग करत राहणार आहेत.
ए, थांबा, मला सापडलं. अशीच चिटिंग करत राहणार आहे मधी मधी.
तो मागचा कॅमेरा फिरून आपण दाखवू शकतेस.
भेटूया आता आपण पुढच्या ब्लॉग मध्ये.
काय सहा पडलेत माझे. माझे दोन निघलेत आहेत. माझे दोन निघलेत आणि मी पुढचा चालत आहे. ये सगळे ये घरात नीली माझे देखो घर में ही है.
अरे मॅडम, मॅडम,
मेरे को बहुत मजा आ रहा है.
आणि मी कधीपासून घरातच आहे.
ई बिचारी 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 दाखव.
अरे
मी अशी इथं अशी बोलते
अरे बिचारी इकडे दाखव.
आणि मी इथे अशी.
एक पण दिलं नाही. मला निघला ना बस झाला.
हमने इधर तीन तीन निकाले हैं, मतलब गजब.
गजब बेइज्जती.
आता सहा पडतो ना बघा पण.
गाईस, तुम्ही बघू शकता, बघू शकता.
तेरा में एक खेल.
इसको चेन नहीं पड़ रही, रोने वाली है अब.
बघा, मी अजूनपर्यंत घरातच बसले.
ए ये रो रही है.
आता सहा पडत ना बघ.
बहुत अच्छा रोती हो ये लड़की, बहुत अच्छा रोती हो.
चार नको पडू दे, चार नको पडू दे, चार.
पाँच.
एक पट, एक पट, एक पट, एक पट, एक पट. लवकर तू उडव ना लवकर. तुझा तुझा पण खेळू शकतेस. सहा पडले.
हे थांब ना.
तो गाईज, आता हिला सहा पडले ना, हुशारी करून दाखवते. मला तिने उडवलं. मला मला एवढा एवढा चांगला माझं दोन दोन निघले.
खेल.
तर मला जाम बेकार वाटले मला. जाऊ दे.
ये अब ये मुझे उड़ाएगी. इतने बड़े बड़े ए दे बाप्पा तेरी.
का हम कुछ बोल नहीं सकते.
इसको छह पड़ रहे अब. ज्यादा शानपणा मत.
आ चल चल, हवा आने दे.
ओय, आणि तुम्हाला काही उडवला तुम्हाला.
मी दोन्ही उठा, दोन्ही, एक, दोन्ही.
ओए मारू.
अगं चार्जिंग किती मध्ये जाताना ए, चुप. आता तुला उडवल ती. निलावाला हाय जिंदाबाद.
हे नीलावाले.
खतम करून टाकलं.
निलावाला जिंदाबाद. आ! तू नाही चालत, चिटिंग करते, चिटिंग आहे ही, चालतंय, चिटिंग आहे, चिटिंग करतय.
ओ नाही खेळत नाही, मोबाईल मध्ये बघत राहिलो.
सांग ना तुझी बारी होती. योग्य.
खूप सिरियस गेम चाललाय, खूप सिरियस गेम चाललाय.
निघला.
ते बघा कसे बसलेत
आणि
हम हमारे
सर्वे.
नस नजदीक के पास आहे.
घर के, मैं तो घर के पास हूँ, लेकिन मैं घर में ही नहीं नहीं
दर्शना,
किती आहेत ना पलवते दोन
सोनू,
ए सोनू.
हा हाय.
दोन
खूप सिरियस, खूप सिरियस गेम.
सिरियस गेम चालू आहे. मी मी डिप्रेशन मध्ये आले. माझ्या घराजवळून दर्शनाला घराजवळून उडवला.
या काय केलं तुम्ही? मी एव- मी एवढे, अरे एवढे
डिप्रेशन मध्ये आलोय आम्ही जाम.
बघलास घालवला.
विलास, विलास,
ये जा.
ए तू तू खेळू शकतेस, ही खेळत नाही.
ए केलं ए ब्लॉक वाले.
ऐसे ऐसे होते. देखो ना, इधर गेम चला है और वो फोन देख रही है, उसको लाज लज्जा कुछ भी नहीं है.
मी घरी कधी पोहोचला?
अ- ओ ए, जे ते बोलतात ना.
अरे माझा ना खेळ पुढचा.
हो, हा, घे घे घे.
हा, लुट गई, लुट गई.
ए, उडवला कोणाला?
तुला.
कोणाला खादी?
फोन मध्ये ब्लॉग काढायला लागले ना, तिला उडवायला लागले.
आता कोणी शिव्या दिल्या?
तुम्ही बघू शकता ही.
आता कोणी शिव्या दिल्या?
इथून पुन्हा
खादी ताला रुपया, खादी ताला रुपया.
रुक रे, सापड गए.
इस बात पे वो हारा वाला लड़- लड़की आगे आगे जा रहा है और
काय ग फोटो कर फोटो करा का?
आगे
हम तुम्हारे हम तुम्हारे पीछे हैं, तुम हमारे, हम तुम्हारे पीछे हैं.
तुला तर उडवूनच राहा. ए खेळ ना.
तीन
ये मला उडवला ना त्याचा बदला.
हम देख लूंगी.
तू कहा जाएगी विधवा?
मैं जाऊंगी ते पुढे, मैं जाऊंगी ते पुढे.
ये पुढे नाही जागे. आता बाई उडली. तू ये माझ्या घरात वरून येशील ना, तुला आता उडव. तू सोडव तिला, सोडवतो आता. तू उडव तिला, उडव.
ए मी घराजवळ पोहोचलो ना.
तू उडव तिला, मला माहिती नाही तू माझा बदला घे, पण ती पळायला लागली. तू उडव.
देख सके सबका तोंड उतर गया है.
माझं तर खरंच उतरलाय, माझा एकच राहिलाय.
हे बघ, तुझी इच्छा पूर्ण.
आ, मैं खुश हो गई, मेरे बेस्टी ने इसको उड़ा दिया, उसने मुझे उड़ाया था इसलिए.
असं राह.
डरो मत, हम तुम्हारे साथ है. डरो मत, हम तुम्हारे साथ है.
काय डर डरो.
डरो मत.
डरो मत, डर- डरो मत, हम तुम्हारे साथ है.
अरे उडव ना बाय.
कोणची भाषा बोलते काय माहित, अर्धी हिंदी ना अर्धी मराठी बोलतय.
मी आ- पुढे जाऊंगी.
कुछ भी बोलती है ना इधर लोग. हे पण जाम बुरी बुरी दिसतो. हे बघ ना, जाम बुरी बुरी दिसतो.
गोरा दिसता बदल, दिसता बदल.
ये क्या कर रही है? हाय हाय, इस पे मेरा दिल आ गया.
या काय
एक पण नाही कोणाच्या घरात गेलाय.
काय नाही, कोण किती बोलत.
पडू नको, पडू नको दसला, पडू नको, मला उडवायला नको दसला, उडवायला नको.
पुढे
कोणती घे इथं.
आ मला जरा जास्त पण
अंगात आले का काय?
जास्त पण
चालले चालले.
सेफ्टी मध्ये गेलो.
ऍक्च्युली मी आहो तुमच्या मागून.
आमचा Ludo चाललाय.
तुम्ही बघू शकता.
आम्ही आलेलो आहो आता इथपर्यंत, तर तुम्ही बघू शकता. ही नान निलीवाली उडवत नाही. हे चालव तुका, मी उडवलाय आता.
सो गाईस, तसेच प्रकारे मी पहिला नंबर आलेले. माझा आण्या बघ कशी बसल्या हागाय तशी.
ए नाही.
माझा आण्या बघ कशी बसल्या हागाय तशी.
ए नाही.
माझा
पहिला नंबर आलाय.
ए please please please.
ए आवाज कमी.
डिप्रेशन डिप्रेशन मध्ये आलो.
मी तुझा खेळता. दोन नंबर कोण येते? दोन नंबर कोण येतं? आम्ही आम्हीच आहे, आम्हीच आहे, आम्ही.
तुम्ही दोन नंबर, तू दोन नंबर असेल तो तीन नंबर कोण येतोय?
नाही, आला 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 दोन नंबर.
सहा पडायला नाही तुझे, सहा सहा पडायला.
Please please please.
तसेच प्रकारे ए खेळला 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 तू.
हे खेळ खेळ.
एक किलो.
सो आता ई सोनूला सोनूच राहिले आणि सोनूचा तोंड एकदम उतरलेला आहे आणि मी पहिल्या नंबर आला, मला जाम खुश झाले. आणि माझ्या टायमात कोण येते काय माहित नाही.
Cadbury cancel, Cadbury Cadbury cancel.
Cheating.
कारण की
मतलब गजर
गद्दार कर बे, गद्दार कर दे.
ए नाही, मी
गद्दारी कर बे.
वाय तुम्हीच सांगलं सामान.
टायमावर टायमावर मी कॅन्सल करू शकतो, कारण की दर्शना पहिलेच नाही.
एक नंबर.
दोन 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 दोन, आता दोन,
तसेच प्रकारे
अरे
आता दोन.
तसेच प्रकारे निकाल लागणार आहे.
शपथ हो या काय
कोण जिंकल,
अरे केला मी
कोण दुसरा येते कोण?
काहीतरी कॉमेडी कर.
ए, मी दुसरा आलो, मी दुसरा आलो.
तुला.
म्हणजे सोनूच्या हारण्याचे चान्सेस जरा जास्त दिसत आहेत.
माझी
ए थांबा, जो असेल तर कॅडबरी घेऊन द्या.
अरे वरडू नका ना, वरडू नका.
ए, एक, एक, एक. सोनू बघा काय सोनं हरले आहे.
अरे मी हारलो. अरे मी हारलो.
सोनं हरले.
आपला
कंटाळा किती.
उसी प्रकारे
ये हार गई है लड़की.
उसी प्रकारे आम्ही जिंकलो आणि खुशी के आंसू, खुशी के आंसू, खुशी के
रडायला लागले. ए, मी हारलो, मी रडू म्हणजे मी रडू.
खुशी के आंसू.
इकडे बघ.
मी हारलो.
खुशी.